एक राऊंड आरू महाराज द्यायचा आपण.
अरे महाराज कोण दे द्याळो मग मग कोण बोलावं बस मग कोण बोलावं
हा मग लाती राऊंड लुचू. कोण कोण बोलालो आणि कोणी तू की टेपने हलकी टायर आरो करता तयारी तयार
मग तारीची एक मजा पण तू चालन आरो छे नी मग कोण दे द्याळो तू चालन आरो छे नी मग कोण दे द्याळो तू मार उतर द या मत द मन काही लेणून देऊन छेनी वातेरो मग पण तार बस ने तार उतर द मत द मग बोले तार लाल मार नंबर मग कोणी मग बोले द्याळो कोणी
तार उत्तर मग तुझू आन चालू कोणी आन कोणी चालू आनो अजिबात चालेल महाभारतीय विषय खंड की
मग बोले मग बोले आळो कोणी बाई मग बोले आळो कोणी मग कोणी बोले आळो.
हल हल जगद्गुरु सेवालाल भगवान की तोन तो हाक मारू रे आजो सेवा हो मारी गावणियारी लो जार गाड तोन तो हाक मारू रे शंकर सेवा मारी बेटे वाळे लो जार तो ना तो हाक मारू रे जनमे वाळो मारे सुदे जेरी नींद करो कराच खोटो कराच साम सेवा अन जे रोजे ना पौराले. ओ हो मग विषय का नाही तो अर्जुन वाते गंती बरोबर.
काय? हा बा
पहिलीची विषय जे मांडणी हे मिळेच महाभारत जो प्रस्ताव पण तुम्हाला पहिलीच केलं लागतो तू ही विषयला मत ही विषय म्हणा आहे नाही करता नाही पण तो म्हणा जमरो करता आणि तू तू किमेन किमेन धाटच घालूची तो शिदो रस्ता चालतो का नाही आरो करता नाही करता आणि मग चो दादा ए सजन की करला हरे शिवरा तारो मतेरो सजन की करला हरे ए सजन मिठो बोलला हरे शिवरा तारो सजन की करला हरे.
हानी शाबास. काय? हा बा काय बोला.
ए पाच तत्वेरो भिया तारो ही घर ए घरे भिया लागतो न डर सजन मिठो वागल हरे सजन मिठो बोलल हरे। ए पाच तत्वेरो भिया तारो ही घर ए घरे भिया लागतो न डर सजन मिठो वागल हरे सजन नेकी करल हरे। ओ हो मग का केरजो की तू आता आता आणि उत्तर द कारण की मग क्या होय तुझी मंडोधरी छोरीच बरोबर.
हा शाबा हानी
पण सेकंड महाराज के मेरा तो मंडोधरी भी छोरी छे नहीं पण मग आता आता नाही क्या होय तुझी जनक राजा छोरीच सेकंड वो के मेरा की जनक राजा भी छोरी छे नहीं पण मग कुचो ही विषय मन जमरो कोणी कारण की जमे कोणी नेमतो बरोबर.
हानी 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 हा
पण केरी छोरीचा ही रमेश महाराजच की
हा बरोबर आहे केंद्र जाणू लागे
केन तो जाण मग केली ना मंडोधरी छोरीचा पण मार चुकीचं नाही बरोबर.
हा
पण तू केमिलची वर छोरी छे नाही मग केली ना जनक राजा छोरीचा पण मार चुकीचं नाही तू केमिलची वर छोरी छे नाही बरोबर कोणी खरोखरच कोणी पण माय केली ना पण मार जर चुकी रे पण जी रमेश महाराज आता आता त्यांनी वर उत्तर दे वर उत्तर मार जर खोटी आहे मग महाभारत चालतो नाही बरोबर.
हॅलो हा खरीच आहे हा हानी हा छ छ
महाभारत ज्ञान छेनी वो गीता छेनी वो सारो अवतार कृष्ण भगवान લીધો कोणी
जशी आहे तशीच आहे गीतारो ज्ञान લીધો हा बर हा
લીધો कोणी अवतार बरोबर. पचा रामायण में राम अवतार લીધો कोणी वो ज्ञान छेनी परशुराम में परशुराम अवतार લીધો कोणी वो ज्ञान छेनी पण तू महाभारत वी विषय छोडता नाही पांडव प्रतापीर विषय छोडता नाही तू विषय कोणतो काढू
લીધો छ લીધો छ छ हा
रामायण.
हा
रामायण रामायण हा
रामायण पण तू रामायण चालतो पहिलीशी रामायण चालायला लागतो
हानी
बरोबर कोण काका तू पेलीशी चालायला लागतो करताना मग जो ये वागे ना तो वाघ जगत ए वागे ना लोक काही लोणी अन मामा केरे जोरे ये तो वाया मा उभो राजा
काही
काय दुनिया वेडी रे हो हो वागेन लोक वाघ कच,
नागेन लोक नाकच
नागेन लोक नाग कच दादा,
पण नोळ्यान मामा कच
पर लोळ्यान मामा केवच
वो काही આપણે વાયામ થોડી ઉભો રહે कोणी केरी रुमाल पकडो काही नोळ्या केरी रुमाल
वो काही वायाम उभं रेवच हाय आणि मन केवचा महाभारतीन काही पडवत तो महाभारतीन तीन ना सदरे कोण द्यावर मग तो डायरेक्ट संपा ना की रमेश महाराज.
हा
पण तो वाटच कोणी कळरी तो काही करा तू तार तार नेमन किरोची कोणी नुसतं मारे पर ढोलरीची आसो हेगो वसो हेगो ई हेगो ऊ हेगो बरोबर ते कोणी हा तारलार मारबी इथे घालरोची कामा विषय विषय बरोबर विषय कोण चालो मग तो तीन राऊंड महाभारती लारलारच काढो बरोबर सर छक कोणी पण मग पेलीशी प्रस्ताव मांडतो कोणसो आयन एक वाटचं जाय जाय पाच वाटचं तू वाटे नेमन उत्तर वर दिनो कोणी पण वो विटी तो वो विषय तो मन खंडित करणच पडे नी तो विषय कोण जमा तो विषय का पकडून चालू मग मग एकलो ढोकटोक करू काय बरोबर सर.
शाबास. हा नी. हा हा नी. हा नी.
आणि डोकरी डोकराचे को पाचे सुते रे बरोबर सुते रे तो सुते रे होता आणि एकत्र वर्तन भूक दिनो भुको तो भुको अरे गली में जे को भुकतो भुकतो घेऊ भुकतो भुकतो
हा हा नी. हा हा के हो
घेऊ तो घेऊ दुसरो कचरा सापडवून पुत्र भ्या तू का भुको जना ऊ वन केरा ऊ म भुको करता
हा नी. तू भुको कर मग भी भुको.
तू भुको करता आणि म भुको पण तू वन केन लको वतीची धाटे एक जे कोण निमेर गल्ली लिदे आणि एक जे कोण निमेर गल्ली लेतो आणि निमेर गल्ली भुकतो भुकतो ऊ घेऊ जना वन केरो तू का भुको
हा बाबा काही हा हा बटेर गोळा कर दिलो. हा प्रति भुकते अरे जा मग
जना वो केरो भ्या तू भुको करता आणि म भुको पण हानू नुसतं रातभर भुक भुकच करू करा काय आपण
हा दोय भुके हा
करतानी मग चू ये वागे ना तो वाघ जगात ये नागे ना तो नाग जगात गाई लोळियान मामा गेले तोरे तोरे वाया गाई दुनिया हे गाऊ ना तो गाऊ जगात हे दाई ना तो दाई जगात काही दारून माल केरे तोरे वागे ना तो हे नागे ना तो नाग
काही
काही दारुण माल गेले चोरे तो बामा काही दुनिया वेडी. ओ हो दादा, मग काय भजन बोलू तू?
काय बोल.
जर घी काढे रे वर पहिलं काही करणं पडायचं, दुधेन तपाणू लागायचं.
हा दुधे नसाणू लागायचं. हा नी
वर नाही जे को मंथन म्हणत तरी वर मंथन करणं पडत.
हाच हा माय मुरण नाकर दही बनावणं पडायचं.
वो मुरा नाकतानी वर दही बनायचं,
हा आची बाजू दुधे खाटो पडत बनावणं लागायचं.
वन खाटो बनावं लागायचं,
अप्पा झेणी घाला हलावचं ना वर लुणी काळ.
पण वन झिळणी घालून हळावं लागायचं.
हा
वर मंथन करे पर वर म्हणजे तपाणू लागायचं
वराळी घालतानी पण म्हणजे लुणी तपाणू पडायचं.
आणि पद जे वर घी तयार होतं, घी तयार.
हे
शास्त्र वाचलो लागायचं रमेश महाराज, वो मै देखणो पडायचा,
आणि पदा पुस्तक लावणं पडायचं. हा काम सोडणं लेन भेटणं पडायचं.
वन लेन देखणो पडायचा.
हा आपण काम करत हेडताल करत तर कोण वाचाय.
जना हे खेळ जमाचा तिथं नकली ज्ञानावर खेळ जमिनी.
हा नी
मग कोणी केलं तार ना नकलीच करताना ताना असलीच, पण तू विषय नकली करू, विषय नकली
कोणी को तेरो
करताना के है दादा लिखने वाला लिख चुका है और कलम हे मन क्या तरी खुटी जे को शेला मैरे जय शेला मै आपण दुरे रे पामणिया आपण दुरे रे पामणिया एक जन पर ए आपण दुरे रे पामणिया आपण दुरे रे पामणिया पकेरु नाही.
काही प्रभू के हात काही हाते काही छे नाही.
हो हो आपण दुरे रे पामणिया
पखेर नाही वर जाया.
ये पकड नाही जसं ही डोकरा बाबू चले गो.
एकदा આપણે बी जाणू છે
एकदम भी आपणे जरूर जाणू जरूर.
जाणू
आपण दुरे रे पामणिया पकेरू नाही, आपण दुरे रे पामणिया. ए तीन गुणेरो भिया तारो देयन, ए मोको मळो भिया कर रे भजन, राम नामे रे नाम भिया जपते रिया.
ए हवा हवा हवा
आपण दुरे रे बामणियो. ओ हो दादा, जेने भगवान ही शब्द ओल्ड केलं सर.
काय हा
भ ग वा अ न
हा भगवान शाबास.
भगवान. भ म्हणजे भूमी, म्हणजे धरती आपले
हा नाही हा वा म्हणजे वायू.
तत्वच भ ग म्हणजे गगन, आकाश आपल्यांचं.
हा हा नाही हा
भ ग वा, वा म्हणजे वायू, हे हवारो तत्व आपल्यांचं.
शाबास. हा
भग वा आ, आ म्हणजे अग्नी, ही तत्व.
शाबास. आपणेम છે
आ न म्हणजे नीळ, जेना पाणी केलं ही तत्व बी.
आपणेम છે
ये तत्वे नाही भगवान आपणे देखिया जना આપણો કઈ ઉદ્ધાર હે જાય ઉદ્ધાર.
हा नाही
કતાન સંત કે મિલતી याडी बापेशी मोठो छेनी देवरे दीवाना,
आओ का गपलतेम बेटो.
कहा गपले कम भेटो.
हा नाही हा वय
मातृभव पितृभवा एनुसी जगे मोठी छेनी देव मोठी छेनी. एक सवा एक एक सवा एक छोरा किन लगो रेडी ना के मन या तारो उपकार फेड करे फेड.
हा काही अरे हो
याडी केन की दादा हे जगे में जर कोई वीर है
काही हा बेटा बेलम पेदा कोणी यायचं
आपले ये याडी बापी उपकार करे उपकार फेड करे वाले जगे में पेदा कोणी हे मिले पेदा कोणी.
हे
ए ननक्या पणे मकी दो बेटा बेटा बटा मोटो हे गो बेटा काढो सोटा. ए ननक्या पणे मकी दो बेटा बेटा बटा मोटो हे गो बेटा. ओ हो ननक्या पणे मकी दो बेटा बेटा
मन मोठो हे गो बेटा जना काळो सोटा
मोटो हे गो बेटा जना वो काढो सोटा काढो
काळो सोटा सोटा
छोरा. याडी तो छोरान की दिनी ये सृष्टी तू याडी बापे फेड उपकार फेड करे आलो छे नी
काही पण पिसाळो छोरा का फेड दुचू.
फेड दुसरो
हा कतरा काही खर्चो लग जाव नाही.
पण याडी की नहीं हो ना बेटा तोन मारे गोदे में जर सो तोन जर मारे
हे बेटा एक रात एक रात सोडू लागी.
तोन जर उपकार रो फेड करे रे तो मारे गोदे में तोन एक रात जे को सोनो लगे सोनो
हा भाई लागी.
सोगे रात्र एक वाजे याडी उठी.
हा नाही याडी उठी. ए बेटा एक लोटा पाणी ला.
हे बेटा मन तरस लगी रे एक लोटा पाणी भरला तर पाणी भरन बेटा पाणी भरन लायो.
हा बडे हुसेती आणि आदो वसाडे रेडी
याडी आधो पिलडी आधो देखो गोदडी भर दिनी गोदडी भर.
रेडी.
उजी दुसरी सावा याडी किनी बेटा हे बेटा मन तरस लगी तो एक लोटा पाणी भरून लाद पाणी भरण
हानी वजीला काही लावू रे.
याडी उद्या आदो पिदी
आणि आदोबजी छोरा हेड रेड दिली
वो छोरा हेड रेड दिनी छोरा हेड
रेड दिली.
फक्त तीन म्हणा मग याडी छोरा हार गो
हा छोरा हार गो गोदडी गिल्ली हेगी वटायो गोदडी हेड सोगो.
गोल्डी गिल्ली हेगी छोरा री सावकी वटाय तो वटाय गोदडी एक लोटा जे गोळी मार दिनो लोई लगवाण कर दिनो
हा हा माथे मध्ये कपका दिलो इकडचो उपकार तारो
आणि पचवन याडी किनी याडी
केरी
अरे तो हलका येतो ना कतरी पंक्ती भिंजायो वर गणती छे ने आणि आप तू मोठो हेगो मग फक्त ती लोटा पाणी मागी
हा वर गणती छे नी. हा आणि पाणी तार हेट रेडी
वतरा तरच मी मारो के पुरो कोणी कीधो पुरो कोणी
की दो
ए नाक्या पण मकी दो बेटा बेटा बजा मोटो हेगो बेटा कारो सोडा नाक्या पण मकी दो बेटा बेटा बजा मोटो हेगो बेटा
गाडो सोडा.
ए नव मीना नव धनवन पेटे मामा काई
ए
ए नवा नाडी रोवना दूध पराई पचली दो बिया की दो याडी दी तोटा बजा मोटो हेगो नाक्या परे मकी दो बेटा बेटा बजा मोटो हेगो.
ए बोल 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 गाडो सोडा.
ओ हो दादा मग तुझे धोये छे ने पण मारे एक केणो पडायचा जे शास्त्र केलं तुझे आपण क्या बेटा येतो भीष्म पितांबा बरोबर बेटा येतो परशुराम बरोबर वसो बेटा चावचा
काय कोणी काही हाव हानी खरो का हानी हाव सेव खरो का हा बापेर बात मानो याडी मुंडी काटे वाळो काटच नाको
याडी मुंडे खात्यावर कथाने वसो बेटा चावचा जरा वो परिवार देखो उदार है उदार.
हाव हे
अरे बेटा कोण येतो याडी बा फेर वाया लगायो मार बेटा रे
कोण लगायो मारो बेटा रे बेटा रे ओ कुमारो रे
हो हो याडी बा फेर वाया लगायो मार बेटा रे.
बेटा रे गो कुमारो
जन सत्यवती आणि शांतनु राजा ही कोण हस्तिनापुरेरो राजा एनु वाया लगायो आणि वो बेटा जे कुवारो रे कुवारो
हाव कोण हाव हानी रे गो
वन केवच वीर वन केवच जवान आणि वन केवच लाल वन केवच कथाने आगे चलत है गोली पीछे होत है आवाज.
हानी पीछे होत है आवाज हावनी.
करतानी वो देशभक्त है गे जेने भगत सिंह केवचं जेने शिवाजी छत्रपती केवचं करतानी वो देशभक्त है गे आणि हिंदू धर्मे देखो लाज रकाड लाज
हावय काही हाव हानी. बचागे
देश सारू नौजवान लडगे रे लडगे
लड़गे रे लड़गे बाजागे
ए देश सारू नौजवान लडगे रे लडगे
बाजागे
देश सारू नौजवान लडगे रे
बाजागे
ए देश सारू लढो पत भगत सिंह ए फाशी पचडकू जोश रे अंग हिंदू धर्म मेरी लाज रखाडगे रे
नवदान लड़गे लड़गे बाजागे
ओ धन्य मानुचु भियाऊ सकाराम पवारेना
बोल
एकावनेरी भेट दिनो भियाऊ हे वचना भजना धन्य मानुचु हो ना नान रे आशीर्वाद दे दो तमवन रे
शाबास. अरे आहे
हो हो वेळे दादा विषय महाराज चालो कोणी बरोबर सर विषय किम किम घाल दिनो आपलं मोड काही लगो कोणी लाईन आपण लगावची दमचा अजून काय आपल्याकडे मालमत्ता बाकीच पण एक कुंचू बी काहीतरी पकडून चाल बा मारी
काही हा बर हानी. हा आप लाईने लगेचा हानी. हॅलो हॅलो माय बोल.
बरोबर ते कोणी आपण म्हणजे सात वाजेला भजन करा सकाळी पण एक विषय कोणतो बी पकडून चाल पण मला आता उत्तर दिली नो मग किनो मंदोदरी छोरा सीताच मग किनो दशरथ राजा छोरा छोरी सीताच मग किनो जनक राजा छोरी सीताच ये तिन्ही नाम पण ये चुकीरू के मेलोचा केरो कोणी के मेलोचा आवर उत्तर काही आवच आपण ही देखेच कारण की वर कधी शिकेच बरोबर चल करतानी केवचा अरे अरे सेवा भाया अरे अरे सेवा भाया तारी रे जमाने परछाया भाया तुन आडो लागे सेवा हो.
हानी. हा बर शाबास. काही हा हा येते ना. हा काही.